बऱ्याच दिवसांनी अशी जर झणझणीत भाजी जर खायला मिळाली तर आपलं पोटही देखील भरतं आणि मनही देखील भरतं. असाच आज मी एक मस्त झणझणीत बेत बनवलेला आहे, पाटवडीचा रसा. तर आपण आज या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स देखील बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आता पाटोड्या बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी सांगते. सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहे, तीन लाल मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली. आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकतात किंवा लाल मिरची पावडर देखील वापरू शकतात. आता हे पाणी न वापरता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मी यात मीठ घेतलं आहे. आता हे छान मिक्सरला आपण गरकवून घेऊया. आता आपल्याला पाटवड्यांची फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी मी दोन पळी तेल घेतलं आहे, आवडीप्रमाणे मोहरी घेतली आहे फोडणीसाठी, तसेच जिरे घेतलेत, थोडासा हिंग घेतला आहे, जो आपण मसाला फिरवून घेतला होता मिक्सरला तो घेतला आहे. आता एक अर्धा मिनटं छान याला तेलात आपण परतवून घेऊया. आता हा patwadi rassa करताना तुमचे मेंबर जर जास्त असतील तर तुम्ही प्रमाण जास्त वाढवून घेऊ शकतात. आता आपली फोडणी छान परतून झालेली आहे. यामध्ये मी अर्धा चम्मच हळद पावडर टाकली आहे. तर थोडं परतून झालं की मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. एक वाटी बेसन पिठाला आपल्याला एक वाटी आणि वरती अर्धी वाटी असं दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. बेसन पीठ यामध्ये टाकताना महत्त्वाची पहिली टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की बेसन पीठ सर्वात आधी गाळून ठेवा साईडला आणि नंतरच पाण्याला उकळी आल्यानंतर ते बेसन पीठ यामध्ये टाका. ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी गाळून घेतलेलं बेसन पीठ थोडं थोडं करून या उकळीमध्ये टाकते आणि चम्मचने घोटू नका. तुमच्याकडे जर छोटी रवी असेल तर रवीने घोटा, म्हणजे गुठळ्या पटपट मोडल्या जातात. आता मी जेवढं बेसन पीठ घेतलं होतं तेवढं सगळं मी या उकळीमध्ये टाकून घेतलं आहे आणि रवीने आपल्याला पटपट हे हलवून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, काही सेकंदामध्ये हे बेसन आपलं त्या पाण्यामध्ये मिक्स होतं, अजिबात काही गुठळ्या कुठं राहत नाहीत. राहिल्या थोड्या रवीला ते पटकन मिक्स करून घ्यायचं. चम्मचने काय होतं की चम्मचने हलवताना चम्मचच्या आतमध्ये बेसन पीठ जाऊन बसतं, त्याच्यामुळे नंतर आपल्याला परत काढायला वगैरे वेळ लागतो, त्यामुळे पीठ कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे असं घोटताना होईल तोवर रवीचाच वापर करा.
आत्ता हे छान घोटून झाल्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं फक्त हे वाफेवर छान वाफवून घ्यायचं आहे पाटवडीचं पीठ. तर चला झाकण ठेवून एक दोन मिनटं मी ते वाफवून घेते. ज्या ताटावर मी ह्या पाटवड्याचं पीठ थापून घेणार आहे त्या ताटाच्या बुडाच्या साईडला मी तेल लावून घेतलं आहे. तुम्ही आतल्या साईडला देखील थापून घेऊ शकता. तर महत्त्वाचं म्हणजे टिप्स नंबर दोन की patwadi थापताना तेल आणि पाण्याचा हात लावून पटपट जोवर आपलं पीठ गरम आहे तोवरच ते थापून घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड झाल्यावर थापण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या पाटवड्याचे तुकडे पडू शकतात. ही महत्त्वाची टिप नंबर दोन लक्षात ठेवा. तर या पातेल्यामध्ये मी जे पीठ घोटून घेतलं आहे त्यात मी अर्धी वाटी पाणी टाकून ठेवलं आहे. ते कशासाठी वापरणार आहोत ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तेल आणि पाण्याचा हात लावून हे पाटोडीचं पीठ छान मस्त ताट भरून थापून घेते. अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही बघा पिठामध्ये. तर तुम्ही आवडीप्रमाणे त्यामध्ये खोबरंसुद्धा टाकून थापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी मस्त ताट भरून हे थापून घेतलेलं आहे पीठ. आता यावरती थोडं आवडीप्रमाणे मी थोडं किसलेलं खोबरं टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि मग छान थंड झालं की याच्या आपण वड्या पाडून घेऊया. आता हे छान सेट होईपर्यंत आपण रश्श्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेऊया. आता त्यासाठी मी एक मोठ्या साईजचा कांदा छान बारीक चिरून आता हा आपण भाजून घेऊया. आता हा छान ब्राऊन होईपर्यंत या कांदा आपण भाजून घेतलेला आहे. आता ह्या पिठाचा उपयोग काय होणार आहे की माझी आजी होती ती असं पीठ घोटून झालं की या पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून ठेवायची आणि ज्या वेळेस आपण पाटवडीचा रस्सा बनवायचो त्यावेळेस ती ते पाणी त्यात टाकायची. भाजीला अप्रतिम चव येते त्यामुळे आणि भाजी घट्टसर देखील होते. आता खोबऱ्याला तांबूस रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. आता त्यामध्ये मी दोन चम्मच धणे पावडर घेतले, तुम्ही अख्खे धणे देखील घेऊ शकतात. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे छान मी परतवून घेते एक तीन चार सेकंद. हे छान परतून घेतलं की हे साईडला मी डिशमध्ये काढून घेते. तर यासाठी काही जे सुके मसाले लागणार आहेत ते आपण पुढे बघूया. तर कांदा, खोबरं आणि धणे पावडर आपले छान भाजून झालेले आहेत. आता त्यासाठी सुके मसाले लागणार आहेत. दोन चम्मच मी घरगुती मसाला घेतला आहे, एक चम्मच लाल मिरची पावडर घेतलं आहे, अर्धा चम्मच हळद घेतली, तसे अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. आता हा जो मसाला आहे, हे जे सारण आहे आपल्याला पाणी न टाकता आधी छान एक दोन वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचं.
छान थोडं नंतर बारीक होण्यात आलं की थोडंसं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा मसाला छान असा घट्टसर दळून घ्यायचा आहे. तर मी मसाला मिक्सरला दळून घेतलेला आहे. आपल्या पाटवडीचे जे सारण आहे ते सुद्धा छान थंड झालेलं आहे. आता याचे आपण छान पाटवड्या कट करून घेऊया. पाटवड्या कट करताना असा जो दाताचा चाकू असतो तो घ्यायचा, त्यामुळे पाटवड्या छान कट होतात. हे बघा, अजिबात कुठेही तुकडा न पडता पाटोडीचं पीठ छान ताटाला सेट झालेलं आहे. अजिबात गुठळ्या दिसत नाही कुठेच. अशा पद्धतीने आता मी छान ह्या पाटवड्या कट करून घेते. अशा पद्धतीने आपल्या पाटवड्या छान तयार झालेल्या आहेत. आवडीप्रमाणे तुम्ही खोबरे आणि कोथिंबीर टाकून सर्व करू शकतात. तर आता आपण रस्सा बनवण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. बारीक केलेला मसाला घेतला आहे आपण. आता हा छान मस्त तेल सुटेपर्यंत याला तेलामध्ये शिजवून घेऊया. एक ते दोन मिनटं मस्त तेलातच त्याला परतवायचं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला फिरवून घेतला होता त्यात थोडं पाणी टाकून एक थोडं पाणी यात टाकायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तर मसाला शिजवतानाच मीठ टाकून घेणार आहे. आता ज्या पातेल्यामध्ये बघा मी पीठ घोटून घेतलं होतं त्या पातेल्यात मी पाणी टाकून ठेवलं होतं. ते छान असं खरड होती त्याला, ती खरड मी काढून घेतली आहे आणि आपलं फोडणीमध्ये टाकली. यामुळे भाजीला अप्रतिम चव येते. तुम्ही जर ही टिप्स नसाल वापरत तर ही तीन नंबरची महत्त्वाची टिप्स आहे. ज्यावेळेस तुम्ही पीठ घोटून घेतात तर ते पाणी टाकून देऊ नका, ते भाजीसाठी वापरा. यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो आणि टेस्ट खूप छान येते. आता लो फ्लेमवर आपण हा रस्सा छान उकळून घेणार आहोत. जास्त हाय फ्लेमवर रस्सा उकळू नका, नाहीतर तरी उडण्याची शक्यता असते. तर बघा, एक दोन मिनिटांनी छान मस्त रश्श्याला उकळी आलेली आहे. महत्त्वाची चार नंबरची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. उकळीमध्ये अजिबात patwadi टाकू नका, गॅस बंद करा. रश्श्यावरची जी तरी आहे ती सेट होऊ द्या, नंतरच मग त्यामध्ये patwadi टाका, नाहीतर तुमचे patwadi गाळ होण्याची शक्यता असते. ही टिप्स महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आजचा patwadi rassa व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.